जाग्याला देवनाम सुमरान गुरु नाम सुमरान त्या माळिगे राया रावण राय होनुरे सीताला हात दोन्ही जोडून दंडवट घालून दंडवट घालून लोटांगण घेऊन बाळा पाहत्या लेकाला मला विद्या दिल्या गुरुला आंबळ्याच्या धन्याला सद गुरु माऊलीला जयंती गावाला अडगपाच्या गुरुला चरण त्यात या वंदून वन मंडळ सोने लिहून तुम्हाला मार्गाला वन सत्य हाल मताला झालेली बाकी रे घडल्याला प्रकार झाला सती अवघात गातू गेली अवघात लांब दूर पल्याला गाव चंदनगिरीला आल मारी मायवा माझ्या हात खोरी अकवा
नाही जायचं का? त्यांना जायचं का इकडं?
लाडक्या त्या बाबाला लाडक्या त्या बंधूला
थांबा जरा.
संगतीला घेऊन माडालीला सोडून राजमग रस्त्याने राजमग गलीने गावामध्ये गेल्या त्या गावामध्ये गेल्या त्या हाल माया माईन हाल माया माईन शेला मग पागुटाव शेला मेघ पागुटा कांबळ्याची घेणी किवे भगवानाला यार. आया रे त्या काढला वय, आया रे त्या काढला, अरे माझ्या माईन वय, करड्या माझ्या माईन. बाबा रे,
बापू
काय झालं?
पहिल्या सतयुगाला फार पूर्वी काळाला त्या गाव चंदनगिरीला मायवाच्या वाड्यात देव पोट भरून जेवला होता.
खुर्ची देऊ.
आणि जेवण खाणं झाल्याबरोबर कारणाला जायचा त्या भावाच्या म्हणून हा
तर देवा लाडक्या बांधवा चल ग माझ्या संगतीला, माझ्या जोडीला चल म्हणून दोघी बहिणीने हाट करून लाडक्या दादाला खांद्यावर हात ठेवून
राजवाडा सोडला होता आणि राजराज्यानी राजगदीनी गेल्या त्या बाबा गावामधल्या बाजूला.
अगदी चाट्याच्या दुकानाला जाऊन सेला पागुटा, सनगराच्या घराला जाऊन कांबळा घेतला होता आणि सेला पागुट घेऊन घडी घालून त्याची गटर बांधलं.
आणि पुढं काय केलं
अक्का, ही मला तू आयार काढलीच, पण भावाचा आयार बहिणीला नको का? भावाचं कारण उभं राहिलं या बहीण भावाच्या कारणाला आली तर माझ्या कारणाला शोध येते आणि माझं कारण रुजू होतंय का का?
म्हणून तुला पण मी आयार घे घ्यायलाच पाहिजे या.
स्वतः माझ्या काशीलिंग भगवंतानं भारी चुळी पातळ काढलं माझ्या अक्का मायवाला.
आणि तो आयार एकमेकाने एकमेकाला घेतला होता, बहिणीचा भावाला, भावाचा बहिणीला, आयार मायार घेऊन बाबा
गटूळ बांधून लांब दूर पडलेला गाव चंदनगिरीला मायवाच्या वाड्यात जाऊन
आल्या होत्या. आणि त्या टायमाला बाबा हाल मारे माहेवा काय करू लागली होती
दोघी जण बहिणी मात्र गाडीत बसल्या होत्या. कडी कुलप लावली होती, शेळ्या मेंढ्या राखायला गडी ठेवला होता.
असं का?
हा
आणि तो गाडीमध्ये बसून बाबा देवरापा गाडी हाणत होता. हे हाल मारी माया हाटपुऱ्या कवा गाडीच्या चाट्यात बसलेली.
लांब दूर या बघा पल्याला मंदनगिरी या बघा गावाला. मंदनगिरी या बघा गावाला, बहिणी गेल्या या बघा निघून.
अडक्याच्या या बघा शिष्याने देवर गुंडिया बघा बापाना. गाडी त्यानं या बघा सोडून बैल बांधली बघा लावणीला. देव माझा बीरा नानी रानावा मायावाचा बंधू की बंधू की वाड्यामध्ये गेला या गेला यावे, वाड्यामध्ये गेला या गेला यावे. अशा मग वेळत वेळत बीरापाची राणी की राणी किव. जाळी जाळी चढत चढत गा गाणं होती म्हणत म्हणत गा. माया रे लोकाला वेदना मग गोताला गाणं होती म्हणत ऐकू आलं देवाला. लिंग माझा बिरानावे देवल हे वाईट राणी याच्या जवळ जवळ गा, राणी याच्या जवळ जवळ गा. देव गेला निघून निघून गा, देव गेला निघून निघून गा. बाबा रे, कण कामरती राजा नारदाची लेख या लिंगबिराण देवाची राणी.
हो हो काय करत होती का बाबा? कारण आहे म्हणल्यावर काय तर साडी जाळी जम सडावं
हा
असं. हे देवाची राणी कन्या कामरती बाबा साडी जाळी चढत होती.
मग
त्या टायमाला बाबा हे देवर कोणी बाप्पानं गाडी बैल चढला, बैल दाबला बांधला.
त्याला लिंगबिराय देव वाड्यात गेला. कण कामरती साळी दाळी सडत होती आपल्या जनागोताला माहेरच्या लोकाशींना गाणं म्हणत होती.
हे ऐकलं देवानं.
देव बिरांना कसा होता मारुती?
कसा
आलोगड देव घात सोमग देव गारुडगी देव गांजे खोर देव देवाच्या आतला देव निंग बिरांना
देव लई वाईट बापू, जर चांगला बी तेवढाच आहे.
आणि चांगला बी तेवढाच. एवढ्या वेळेला मात्र कामरत्याच वर हात करून उकळात ती मुसाळ हाणत होती
त्या टायमाला वरलं मुसळ देवान वरच पकडलं होतं हातानं.
आणि कामरतीच्या हातातलं मुसाळ कटून घेतलं.
आणि काय केलं का
डोक्यावर धरून त्या वेळेला परुस करून तो मुसाळ कामरतीच्या डोक्यात घालणार.
ते बघितलं कोणी बाबा त्या हा हाल मारी मायवा देवीनं.
आणि करण्या माझ्या माईने गा आणि तर बाईने गा लाडक्या बाबाला गा लिंग भिरई वाला गा. ऐक माझ्या बीराना बीराना वय काय लागला करायला करायला गा. बिरांना ए गुरुदेवा काय करायला लागलास तू म्हणून लिंग बिराई देवाच्या हातातलं मुसाळ भगवंताच्या काम मायवानं धरलं.
आहा. आणि देवाला बोलत होते, अरे काय करतो तुझी मुसळ घेऊन काम करते तुझी राणी.
अक्का असलं काम करते
माझं काम करायला का बसलेच ना.
खाते माझा आणि गाते आपली आई बापाचं जनागोताच.
अरे तसं नवा
अगा का माझं खाऊन माझ्याच घरात माझ्यावरनं माझ्या बहिणीवरनं माझ्या आईवरनं माझ्या वडिलावरनं गाणं म्हणायला पाहिजे.
म्हणेल की आता आपण एक तिच्या जनाबद्दल म्हणले, आता तुम्ही दिसल्या तुमचं म्हणेल आता असं मारून चालतंय.
बरं असली नवरत्नाची खान कारण कामरती माझी भाऊजई असल्या भाऊजईला तो मारतोच.
आ
ही सतयोग आहे बिरुदेवा, ही कलियोग मोहर येणार आहे. कुठल्याही जगात जगदुनिया लोकात सासर घरच्या लेकी कारणाच्या टायमाला माहेरला आणते आली किंवा त्यांच्या बी घरात कारण करते आली, परंतु ते जे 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 त्याच्या घरात जे जे त्याच्या आई बापाचं जनागोताचं गाणं गात्याली ही वंश परंपरे चंद्र सूर्य उगवायचा मावळायचा बंद होईपर्यंत ही गाणं असं चालणार आहे बिरुदेवा.
कारण
सोडती मुसाळ कांडू दे तिला ती साळी दाळी.
असं जन्म दिलेल्या त्या आई बापाचा हे धरतीचं एक गाणं आहे बाबा इथे.
कसलं होय, बरोबर आहे की.
आई बाप हे एक धरणी माता आहे. त्या आई बापाचं बाबा पुण्य हे थोर म्हणून त्या आई बापावरनं गाणं म्हणते ती म्हणून इकडे बिरुदेवा.
असं लिंगबिरो देवाचा राग शांत केला मायवानं.
आहा.
मग त्या वेळेला
पुढे काय बा- बाबा कान्हाला वेग वरची वर बाबा चढ येऊ लागला.
असं का?
होय होय.
अरे.